गोरक्षकांच्या नावाखाली राज्यात मोठं रॅकेट असल्याचा आरोप आमदार सदाभाऊ खोत यांनी केलाय. बनावट गोरक्षकांचा महाराष्ट्रात सुळसुळाट असून अशा गोरक्षकांना चाप लावण्याची मागणी सदाभाऊ खोत यांनी केली आहे.
त्या गायींच्यासाठी निर्माण झाल्या, पण तिथं दुधाळ म्हशींना सुद्धा जप्त करून आणलं गेलं आणि त्या म्हशींची विल्हेवाट लावलेली आहे. आज शेतकऱ्याच्या हातात न्यायालयाचा आदेश असून सुद्धा त्याला म्हशी मिळत नाहीत आणि कोण शेतकरी मागायला गेला तर एका म्हशीला तीन लाख चार लाख नुकसान भरपाई मागायला लागलेले आहेत. म्हणजे हे शेतकऱ्यांना द्यायचं कुठून? आज सगळा गोपालक निश्चितपणानं अडचणीत आलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये मी भेटलो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.